लाईफ पार्टनर जो आहे, तुमचा पार्टनर जो आहे, हा जो तुमच्या जीवनातनं गेलेला आहे तो पुन्हा देखील येऊ शकतो. लग्नाच्या पूर्वी जे रिलेशनशिप असतात त्यांना राहू मॅनेज करतो आणि लग्नानंतर शुक्र. मित्रांनो, लग्नाच्या पूर्वी राहूचा प्रभाव असतो त्या नात्यांवरती, लग्नाच्या नंतर शुक्रचा प्रभाव मॅनेज करतो. म्हणूनच जर का बऱ्याचदा ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू अशा विशिष्ट स्थानामध्ये असतो, प्रभाव देत असतो, त्यांच्या जीवनामध्ये जो त्यांचा पार्टनर असतो त्यांना लास्ट मोमेंटला सरप्राईज देतो आणि नातेसंबंध कधी तुटतात, कशामुळे तुटतात हे लोकांना कळत नाही. तर हा एक प्रभावी उपाय तुमच्याकरता आहे. हा उपाय कोणत्याही अमावस्येला तुम्ही करू शकता. अशा तीन अमावस्या उपाय करा. हा उपाय अशा लोकांसाठी देखील आहे ज्यांचे नातेसंबंध खूप चांगले होते, रिलेशनशिप चांगले होते, परंतु प्रेमसंबंध का बिघडले, का त्यांच्यात दुरावा आला, ह्या गोष्टी काही समजत नसतील तर हा उपाय नक्कीच करा. सात प्रकारच्या ठिकाणची माती जर का तुम्ही घेऊन याल, त्या मातीपासून एक दिवा बनवायचा आहे आणि सात प्रकारच्या धाग्यांपासून एक वात बनवायची आहे. ती तुम्ही बनवून तो दिव्याच्या मध्ये ते वाता लावून चार मुखी दिवा बनवायचा आहे, म्हणजे चार वाती करायच्या आहेत आणि आपल्या घराच्या टेरेसवरती, छतावरती किंवा बिल्डिंगच्या टेरेसवरती नक्कीच प्रज्वलित करायचं आहे. हे महादेवाच्या मंदिरात देखील करू शकता.